नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. कुनिष्का फार्म येथे मी आलेलो आहे. आणि अय पुरणपोळी देऊ का गाईला? बघा आता हे गाईला मी पुरणपोळी देतोय. तर एक एक असा पाट देतोय त्यांना. हे बघा. हम्म. बाबा तू हे खा, हे बाबा तू हे खा. सर्वांना हळू थोडं थोडं द्यायचं. हे बाबू तू हे खा. कुठे गेले? <laughs> तिकडे तिकडे देतो आता. या गाईला देतो, वासरूला देतो, वासरूला.
दस बकरी, दो बकरा है.
हा बाबा तुझ्या नशिबात आहे. आ चला अजून दुसरा एक आहे, ते एकीला देऊन टाकतो. तर पोळ्याच्या सणाला म्हणे बैलाला गोडधोड जेवण दिलं जातं, तर आपण गाईला पण द्यायला पाहिजे, कारण ती आपल्याला दूध देते आणि दुधाशिवाय जीवन नाही. बघा आता मी
दिमाग खराब है साला, एक तुला भी फायदा नहीं.
चला बाबा हे घे, हे घे तुझ्या नशिबात.
वो साला का भी तो
ओके बस. चला काय बकरीचं दूध दूध आहे का भाऊ?
गाय का भी सब रोज का मीटर चालू. हो,
किती दूध देते ही?
किती ते पाच लिटर.
ही नाही हो. एक लिटर तरी देत असेल.
हो, एक लिटर.
वा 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 छान. बघा इथं बकरी आहेत, कोंबडे आहेत, हा बघा घोडा पण आहे. हा कुनिष्का फार्म अंबरनाथमध्ये फेमस आहे आणि इथं चांगलं दूध दिलं जातं आणि खूप सुंदररित्या याचं जनावराचं पालन पोषण आणि त्यांना पौष्टिक आहार पण दिला जातो. असे हे कुनिष्का फार्म नावारूपाला आहे. भाऊ काही बोलता का तुम्ही?
नाही नाही, आता आपण काम चालू.
ओके चालेल. बघा त्यांना एवढं बिझी आहेत ते, कारण अजून साफसफाई राहिलेली आहे आणि सगळं काम ते करणार. ओके चला, हिरवा चारा आणि जनावराला जर सकस ढेप वगैरे किंवा त्यांचा जो सकस आहार असतो या टोपल्यांमध्ये दिला जातो. आता सकाळी दिला त्यांनी. बघा इथं कोंबडी पण आहे. खूप सुंदररित्या इथं बाबा कुक्कुटपालन पण केलं जातं. बघा किती लहान लहान पिल्लू आहे इथं. सर्व म्हणजे बहुरंगी असं आपल्याला वातावरण मिळेल. आणि या गाई म्हशी खूप मस्त दूध देतात. आणि अशा प्रकारे हा कुनिष्का फार्म नावारूपाला आहे बघा.
दिमाग लगाया ना उसको, बोला ना जब भी जब वो दिमाग लगाया, फिर उसको दस बार बोला ना उसको.
ओके, तर चला, अशी श्रद्धा असली तरच सगळ्या गोष्टी होतात.
दीवार को चालू. आप ऐसा करोगे ना आगे आके अभी कुछ
हिरवा चारा आणि जनावराला पोटभर सकस आहार मिळाला तर दूध काय, तूप, दही, ताक सगळं लोणी वगैरे मिळतं. ओके, चला bye, see you, best of luck. आणि सकस आहार खा, प्या, मजा करा. ओके.